नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आत्ताच्या ठळक बातम्या. चोवीस मे श दोन हजार चोवीस शुक्रवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर आजच्या बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं पहिली बातमी तुम्ही बघू शकता, पुणे न्यूज. शेततळ्यामध्ये बुडून चार विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर गावात शोककळा. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दत्तात्रय वळसे पाटील कृषी फार्मच्या शेततळ्यात बुडून तीन मुलींचा व एका मुलाचा मृत्यू झालेला आहे. नंतरची न्यूज बघा. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर चकमक, अठ्ठे आठशे जवानांकडून ऑपरेशन, आठ नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात यश. छत्तीसगडमध्ये येत्या पंचवीस मे रोजीच्या स छत्तीसगडमध्ये येत्या पंचवीस मे रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान हो होणार आहे. यापूर्वी सुरक्षा दलाच्या जवानांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. या ऑपरेशनमध्ये आठ नक्षलवाद्यांचा खात्मा करण्यात करण्यात यांना यश मिळालेले आहे. त्यानंतरची न्यूज बघा. भरधाव कारच्या धडकेत तरुण वीस फूट उंच हवेत उडला, थरारक C C T V video आला समोर. हिट अँड रनचा एक थरारक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओत भरधाव कारच्या धडकेत तरुण वीस फूट उंच हवेत उडाला आणि रस्त्यात कडेला फेकला गेल्याचं दिसत आहे. त्यानंतरची न्यूज बघा. तळीरामसाठी आनंदाची बातमी, लोकसभेचा निकाल लागताच सुरू होणार दारू विक्री. मुंबई उच्च न्यायालयाने तळीराम आणि दारू विक्रे विक्रेत्यांना एक दिलासादायक दिलासा दिलाय. लोकसभेचा निकाल लागल्यानंतर लगेच दारूची दुकाने सुरू करता येतील असा निर्णय दिलाय. त्यानंतरची न्यूज बघा. विशाल अग्रवाल यांच्या अडचणीत वाढ आणि आणखी दोन गुन्हे दाखल होणार, कारण काय? पुणे अपघात प्रकरणातील अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांच्या संदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे. विशाल अग्रवाल यांच्यात अडचणीत आणखी वाढ होणार आहे. त्यानंतरची न्यूज बघा. अरविंद केजरीवाल तर पुढील लक्ष पश्चिम बंगाल आणि केरळचे मुख्यमंत्री असते, सी एम अरविंद केजरीवाल यांचं मोठं वक्तव्य. मुख्यमंत्री केजरीवाल यांनी विविध प्रश्नांचं उत्तर देताना भाजप आणि केंद्र सरकारवर जोरदार टीका केली. यावेळी अरविंद केजरीवाल यांना मोठा दावा केला. त्यानंतरची न्यूज बघा. डोंबिवलीतील अनु अमुदान कंपनीच्या फरार मालकाला अटक, नाशिक पोलिसांची मोठी कारवाई. डोंबिवलीतील अमुदान कंपनीच्या फरार मालकाला अटक करण्यात आलेली आहे. नाशिक पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. काँग्रेसने एस सी, एस टी आणि ओबीसीचं आरक्षण संपवलं, पी एम मोदीचा हल्लाबोल. काँग्रेसने देशातील सुमारे नऊ हजार नऊ नऊ हजार संस्थांमधील अनुसूचित एस सी, अनुजमातीत एस टी आणि इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी साठीचे आरक्षण संपवले असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा काँग्रेसवर हल्लाबोल केलेला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. पावसाळ्यापूर्वीच बी एम सी अलर्ट मोडवर, डोंगर उतारावर राहणाऱ्या स्थलांतरित होण्याचे आदेश. पावसाळ्यापूर्वीच बी एम सीकडून डोंगर उतारावर राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा आणि स्थलांतरित होण्याचा इशारा दिलेला आहे. एस विभाग कार्यालयाच्या हद्दीतील विक्रोळी आणि भांडूप भागातील डोंगराळ परिसरातील झोपडपट्टीवासियांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे असे आदेश दिले आले. त्यानंतरची न्यूज बघा. हैदराबाद राजस्थान सामन्यात या पाच खेळाडूंच्या कामगिरीवर असतील साऱ्यांचा नजरा.
सनरायझर्स हैदराबाद आणि राजस्थान रॉयल्स यांच्यात होणाऱ्या सामन्यात कोणते पाच खेळाडू चमकणार तर ते बघा. नंतरची न्यूज बघा. परब प्रथमेश परबच्या होय महाराजांचा चा ट्रेलर रिलीज. कॉमेडी आणि मनोरंजनाचा जबरदस्त धमाका. अभिनेता प प्रथमेश परबच्या होय महाराजा चित्रपटाचा ट्रेलर ट्रेलर रिलीज झालेला आहे. या ट्रेलरला सोशल मीडियाचा उदंड प्रतिसाद दिलेला आहे. नंतरची न्यूज बघा. पुणे पोलिसांचा रिमांड रिपोर्ट सामच्या हाती. पुण्यातील कार अपघाताबाबत मोठी अपडेट समोर आलेली आहे. पुणे पोलिसांचा रिपोर्ट साम टीव्हीच्या हाती लागला आहे. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे हिट अँड रन. त्यानंतरची न्यूज बघा. पुणे हिट अँड रन प्रकल्पा प्रकल्पात मोठी अपडेट. विशाल अग्रवालला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी. विशाल अग्रवाल हे का कार चालक अल्पवयीन आरोपी मुलांचे वडील आहेत. एकोणीस मे रोजी मध्यरात्री कल्याणी नगरमध्ये अपघाताची घटना घडली होती. त्यामध्ये दोघांचा मृत्यू झाला होता. नंतरची न्यूज बघा. पुजाऱ्यानं डोकं फिरवलं, गर्भवती पत्नीसोबत केलं भयंकर कृत्य, नराधम पत्नीला जन्मठेपेची शिक्षा. आपल्याला परत सहावी मुलगीच होईल या शंकेने ग्रासलेल्या एका व्यक्तीने गर्भवती पत पत्नीचं पोट चिरल्याची घटना घडली. या प्रकरणी न्यायालयाने आरोपी पतीला जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.